जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्याला यावंच लागतंय येणाऱ्या सत्तावीस तारखेला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने. आपल्याला शंभर टक्के सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या सर्वांना घरात, मराठ्यांच्या प्रत्येक घरातून एक तरी व्यक्ती मुंबईच्या दिशेला येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला या ठिकाणी शंभर टक्के निघाला पाहिजे. त्यासाठी तयारीसुद्धा या ठिकाणी आपली पूर्ण झालेली आहे. त्याचं आपण पाहिलं असेल, आताचे जे दौरे होते परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली या दौऱ्यांमध्ये दादांना खूप दादांना चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स भेटतोय. दादांचं जंगी रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत स्वागत होतंय, हे आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतोय, मराठा बांधवांना विनंती आहे की आपल्या सर्वांना आपल्याला हक्काचं आरक्षण मिळवून देण्यासाठी आपल्या सर्वांना येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने शंभर टक्के निघायचं आहे. याच्यामध्ये काही कुत्रे आहेत, त्यातलं एक कुत्रं दाखवा बाबा. हे हे नवण्या नावाचं कुत्रं आहे. ते कुत्रं काय म्हणतंय? ते कुत्रं म्हणायला लागले की मी बी माणसं बोलिले असते, मी बी बोलिला माणसं येते, पण मी बोलीत नाही. अरे झुंगूर, तुझ्याकडून माणसं येऊ शकत नाही, तुझी अवकात नाही ती, ती अवकात फक्त मराठ्यांकडेच आहे. तुझ्यासारख्या झुंगूर माणसाला आम्ही किंमत देत नाही, पण तू बकायलास, तू कुत्रं आहेस म्हणून तुला तुझी अवकात दाखवायची. परत दुसरं हाक्या नावाचं कुत्रं, ते तर फडफड करायला लागले, तर त्यालाही विनंती, त्याला विनंती नाही, त्याला ते काय समजायचं तर समजू द्या, त्याला तर मी कुत्रंच म्हणतो आणि इथून पुढं सुद्धा कुत्रंच म्हणणार. तर त्या सर्व कुत्र्यांना विनंती आहे, तुम्ही कितीही आम्हाला अडवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही शंभर टक्के पूर्ण ताकदीनं तिथं जाणार. आणि मराठ्याचं एक वैशिष्ट्य आहे की मराठ्याने एकदा डिवचलं, कोणी विरोध केला की मराठे तितक्याच ताकदीने या ठिकाणी उभा राहत असतात. आणि मला शंभर टक्के गॅरंटी आहे की येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला मराठे पूर्ण ताकदीनं अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. त्यामुळे आपले कामं राहिले असतील तर ती कामं पूर्णपणे आटपून घ्या. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, शंभर टक्के पाऊस येणार आहे तरीसुद्धा मराठे पूर्ण ताकदीनं मुंबईला शंभर टक्के जाणार आहेत. आणि हे जे हाके भुके आहेत ना, तुम्ही अडवण्याने काहीच फरक पडत नाही बाबा, तुमची ताकद नाही आहे ती. तुम्हाला विनंती आहे, फक्त आमच्या वाटेमध्ये तुम्ही कुठे बी एका जागा उभा राहा. आणि आमचे मराठ्याचे कुत्रे, कुत्रे बरं का, मराठ्याचे कुत्रे म्हणालो, मराठे नाहीच, मराठे तर वाघच आहेत, पण मराठीचे कुत्रे बी आले तर तुम्ही असं दमाल चोरून पळतात. ही तुमची अवकात आहे. तुम्ही मराठ्याच्या कुत्र्याला बी घाबरणारे तुम्ही आहेत आणि तुम्ही आम्हाला शिकवतायत. त्यामुळं हाकेला सांगणं आहे, तू लय तू स्वतःला लय संविधानाचा अभ्यासक समजतो, स्वतःला बॅरिस्टरीची अवलाद समजतोस, पण तू अक्कल शून्य आहेस. त्यामुळे तुला विनंती, तू मराठ्यांना अडवण्याची भूमिका करू घेऊ नकोस. आम्ही शंभर टक्के मुंबईला येणार. जर शक्य असेल तुला तर एखादा कॅमेरा, ड्रोन, दोन चार ड्रोन कॅमेरे लाव आणि मराठे कसे ताकदीनं मोठ्या उल्हासामध्ये भगवा घेऊन कसे मुंबईच्या दिशेने येत आहेत ते बघा. आता पळायला लागले पहा ते कुत्रं. हे पहा कुत्रं, हे असे कुत्रे आहेत पहा. ह्या कुत्र्यांमुळे फार त्रास होतोय. काय करावं या कुत्र्यांना? पण आम्ही मराठी आहेत, आम्ही कुत्र्याला सुद्धा त्रास देत नाहीत. फक्त कुत्र्यांना काय करतो आम्ही, आम्ही बिस्किटे टाकीत नाहीत, कारण तुम्हाला बिस्किटे टाकणारे दुसरे आहेत. तुम्हाला बिस्किटे टाकते, तुकडे टाकतेत म्हणून तुम्ही भुकतात, ही तुमची अवकात आहे. आणि त्यामुळं अशा सर्व कुत्र्यांना ही विनंती आहे, कुत्र्या आहोत आम्ही सत्तावीस तारखेला शंभर टक्के यायला लागलो. तर त्यामुळं तुम्हाला काय करायचं तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. तो तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.